नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अक्षय आनंद कसा मिळवायचा आणि तो कसा टिकवून ठेवायचा, आपण आनंदात जगायला कसं शिकायचं हे या कथेतून आपण आज शिकणार आहोत. तर ही katha अतिशय सुंदर आणि अतिशय बोध घेण्यासारखी आहे. तर तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये मी जी katha सांगणार आहे ती नक्की ऐका आणि कशी वाटली हे देखील कमेंट करून सांगा. तर अक्षय आनंद जीवनात प्रत्येकालाच हवा असतो, तर तो आनंद कसा मिळवायचा, कसं आनंदी राहायचं हे आपण पाहणार आहोत. एक राजा रोज आपल्या राज्यातून फेरफटका मारायचा. त्याची नजर एका साधूबाबांवर पडायची. तो साधूबाबा नेहमी आनंदी असायचा. नाच गाणं, बासरी वाजवणं, देवाचं भजन म्हणणं, राहता जागेची स्वच्छता करणं, सगळ्या कामात तो अगदी रमून जायचा. त्याच्या चेहऱ्यावर नैराश्य कधी बघितलंच नाही. म्हणून एक दिवस राजाने त्याच्या आनंदाचं रहस्य जाणून घ्यायचं ठरवलं आणि त्या साधूबाबांना आपल्या महालात येण्यासाठी त्यांनी विनंती केली. साधूबाबा एका क्षणात हो म्हणाले. राजासाठी हे सर्व अनपेक्षित होते. त्याला वाटलं साधूबाबांना आग्रह करावा लागेल, ते नाही म्हणतील, तरी मी मनधरणी करेन आणि शेवटी ते हो म्हणतील. पण असं काहीही न होता ते लगेच हो म्हणाले. याचा अर्थ माझं यांच्यावर लक्ष आहे हे ते जाणून असावेत, असं राजाला वाटलं. बोलावलं आहे तर न्यावं तर लागणारच, म्हणून राजाने आपल्या रथात त्यांना बसवलं आणि पायी चालू लागला. साधूबाबा आनंदात होते. रथात बसलोय म्हणून त्यांच्या चेहऱ्यावर अधिक समाधान वगैरे दिसले नाही, पण ते नेहमीसारखे स्वस्थ आणि आनंदी दिसत होते. राजाच्या दरबारात साधूबाबांचा पाहुणचार सुरू झाला. सुकामेवा, उंची वस्त्र, दासदासी सगळ्या गोष्टींचा ते यथेच्छ उपभोग घेत होते. ते पाहून राजाचा राग वाढत होता. 6 महिने झाल्यावर राजा म्हणाला, साधू महाराज, तुमच्या आनंदाचं रहस्य जाणून मला घ्यायचं होतं. झोपडीत असो वा राजमहालात, तुम्ही एकसारखे आनंदी कसे राहता? तुमची सुखाची व्याख्या काय आहे? मलाही सांगा. सुख म्हणजे नक्की काय असतं? साधूबाबा म्हणाले, आता फार रात्र झाली आहे, उद्या सकाळी सांगतो. त्या उत्सुकतेपोटी राजाला रात्रभर झोप लागेना. जेमतेम सकाळ झाली. राजा साधूबाबांच्या दालनात गेला. साधूबाबांनी उंची वस्त्र काढून आपली फाटकी वस्त्र परिधान केली आणि राजाला म्हणाले, वाटेने जाता जाता तुझ्या प्रश्नाचं उत्तर देतो. राजा नाईलाजाने त्यांच्याबरोबर चालू लागला. बराच पुढे आल्यावर राजा दमला.
आणि म्हणाला, साधूबाबा, माझ्याने काही चालवत नाही. आता इथेच उत्तर द्या. साधूबाबा म्हणाले, तुला हो म्हटलं त्या दिवशीच तुझ्या डोळ्यातली असूया मला जाणवली. साधू असून महालात राहायला हो म्हटल्यावर तुला माझ्याबद्दल असलेला आदर कमी झाला हे माझ्या लक्षात आलं. सुखाची व्याख्या विचारत होतास ना? आज आत्ता हा क्षण आनंदाने जगणं म्हणजेच सुख आहे. पुढचा क्षण कसा असेल किंवा कसा नसेल हेही आपल्या हातात नसताना उगीच चिंता करण्यात आयुष्य वाया न घालवणे म्हणजेच सुखाने जगणे. उगीचच चिंता करत आपलं आयुष्य संपवणं हे खूपच चुकीचं आहे. तू तुझ्या संसारात राज्यात अडकला आहेस, त्यामुळे तुला माझा चिरंतन आनंद कशात आहे हे जाणून घ्यायला 6 महिने घालवावे लागले. इथून पुढे लक्षात ठेव, जर आता श्वास घेतलेला क्षण आनंदाने जगायला शिकलास तर आणि तरच सुखी राहशील आणि सदैव आनंदी राहशील, हे लक्षात ठेव. अशी ही बोधकथा. या बोधकथेतून आपल्याला नक्कीच आनंदी राहण्यासाठी काय करावे लागते हे तुम्ही जाणून घेतले असेलच. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.